चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेमधील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठेमधील पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे एकशे दहा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोनशे, कमीत कमी दर आहे सात हजार आठशे पन्नास. दुसरी बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे आठशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे, कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक आहे सत्तेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार सहाशे. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे तीन हजार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे सत्तर, कमीत कमी दर आहे सात हजार. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे पाचशे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पंधरा, तर कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे पन्नास. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.